नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी मदतनीसांची चौदा हजार रिक्त पदे लवकरच भरणार असल्याचं महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज आढावा बैठकीत केले. राज्यातील अंगणवाडी मदतनीसांची संख्या चौदा हजार सहाशे नव्वद रिक्त पदे लवकरच भरण्यात येणार आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण आदिवासी प्रकल्पातील अं कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी मदतनीसांची तेरा हजार नऊशे सात रिक्त पदे आहेत. शहरी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये सातशे त्र्याऐंशी अंगणवाडी मदतनीसांची रिक्त पदे आहेत. त्यानुसार एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस अखेरपर्यंत राज्यातील चौदा हजार सहाशे नव्वद मदतनीसांची रिक्त पदे भरण्यात न्यावी अशा सूचना जिल्हा व प्रकल्प स्तरावर देण्यात आल्या आहेत. याबाबतची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. इच्छुक महिलांनी अर्ज सादर करावेत असे आवाहन आदिती तटकरे यांनी केलेले आहे.